Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्ह्यातील शिरपूरात 49 उंट घेतले ताब्यात. उंटांची केली गोशाळेत रवानगी. कच्छ येथून विदर्भापर्यंत होणार होती पायी वाहतूक. धुळे जिल्ह्यातील शिरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून पायी जाणाऱ्या 49 उंटांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हे उंट गुजरात राज्यातील कच्छ येथून महाराष्ट्रातील विदर्भात पायी नेण्यात येत होते. शिरपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी आगरकर, पोलीस उपनिरीक्षक खैरनार यांच्या पथकाने भोजाभाई आणि भाराभाई रबारी यांच्या ताब्यातून या उंटांना अडवून त्यांची तालुक्यातील वरुळ येथील संत तुकाराम महाराज गोशाळेत रवानगी केली. या उंटांपैकी 8 ते 10 उंट शारीरिकदृष्ट्या सक्षम नसल्याचे तपासणीत आढळून आले. एका अर्थाने हा त्यांच्यावरील अत्याचार असून या संदर्भात प्राणी अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे म्हणाले,
काल रात्री उशिरा आमच्या शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री आगरकर आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की कच्छ गुजरात इथून विदर्भापर्यंत जवळपास 49 उंटांची अनधिकृतपणे पायी वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने PSI Khairnar आणि त्यांच्या टीमने इथून खात्री केली. त्यावेळेस लक्षात आलं की जवळपास 49 उंट जे आहेत ते भोजाबाई आणि भाराबाई रबारी हे दोन व्यक्ती कच्छपासून विदर्भापर्यंत घेऊन जात आहेत. आणि हा जो आहे त्यातले 8-10 उंट आम्ही वैद्यकीय तपासणी केली असता जर साधारणतः त्या अनफिट आहेत. ते अनफिट असतानाही त्यांना लांब किलो अंतरापर्यंत पायी चालवून त्यांच्यावरती एक प्रकारचा अत्याचार केला जात आहे. त्याचप्रमाणे हे उंट नेमक्या कोणत्या उद्देशाने घेऊन चाललेत याचाही देखील सविस्तर तपास करणं अपेक्षित आहे.
कच्छमधून विदर्भात नेण्यात येणाऱ्या या उंटांची वाहतूक नेमकी कोणत्या उद्देशाने होती, ही उंटांची तस्करी तर नाही, या दिशेने पोलीस तपास करीत आहेत. न्यायालयाच्या आदेशापर्यंत या उंटांचा गोशाळेतच मुक्काम राहणार आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.